बाहुबली येथे आचार्य श्री 108 विद्यासागरजी महाराज यांना भावपूर्ण आदरांजली. संत शिरोमणी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महाराज यांना श्री बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व विद्यापीठ यांच्या वतीनं भावपूर्ण विनयांजली अर्पित करण्यात आली. श्री बाहुबली विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे व बालविकास मंदिरचे चेअरमन तात्या स्वाथने यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी आयोजित विनयांजली सभेमध्ये स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई यांनी केलं. याप्रसंगी विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे विनयांजली अर्पित करताना म्हणाले की आचार्य 108 विद्यासागरजी महाराजांचे अनेक भाषांवर प्रभुत्व होते. शैक्षणिक आणि धार्मिक कार्यात पुनर्जीवन करण्याचं काम महाराजांनी केलं. त्याचप्रमाणे अनेक शैक्षणिक संस्था, जिनमंदिरं, धार्मिक ट्रस्ट निर्माण करण्याचं कार्य आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांनी केलं. भारतातील सर्वात मोठी गोशाळासुद्धा निर्माण करण्याचं कार्य विद्यासागरजी महाराज यांनी केलं. याप्रसंगी परमपूज्य 108 श्री अभयसागरजी महाराज व श्रुतसागरजी महाराज यांनी आशीर्वचन दिलं. यावेळी सदस्य राजू खोत, अधीक्षक अप्पासो खाडे, MG Shah विद्यामंदिरचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, रवींद्र देसाई, अरुण चौगुले, अध्यापक, अध्यापिका व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन स्मिता निटवे, वैशाली पाटील, जिनमती नांदणे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.